अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's All Content. आज आपण या व्हिडिओमधून अशा काही वस्तू ज्या तुम्हाला होळीच्या आधी घरी आणून ठेवायच्या आहेत, कारण ऐनवेळी तुम्हाला जर हा व्हिडिओ तुमच्या समोर आला तर या वस्तू तुम्हाला अवेलेबल होणार नाही की किंवा तुम्हाला त्या आणणं शक्य होणार नाही. त्यामुळे आत्तापासूनच या वस्तू तुम्ही होळीच्या आधी तुमच्या घरामध्ये आणून ठेवा. आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून असे काही उपाय सांगणार आहे की तुमच्या मागे कितीही संकट असो, असं कोणतंच संकट नाही की त्यावर उपाय नाही. त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी लग्न, राहू, पैशाच्या रिलेटेड जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स असेल, इडापिडा असेल, आजारपण, नजरदोष किंवा कसलीही बाहेरची बाधा असो किंवा तुमची जी पण संकट आहेत त्या सगळ्या गोष्टींवरती अगदी सिद्ध आणि शीघ्र फलदायी असे उपाय जे होळीच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. आणि हा जो सण आहे तो वर्षातून एकदाच येतो आणि हे उपायही आपल्याला वर्षातून एकदाच म्हणजे फक्त होळीच्याच दिवशी करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या समस्येवरती हा उपाय योग्य आहे, त्यानुसार तुम्ही तुम्हाला जो उपाय करायचा आहे तो तुम्ही उपाय करा आणि नक्की त्याचे अनुभव घ्या. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. होळीच्या दिवशी केलेले जे उपाय आहेत ते अतिशय प्रभावी असतात आणि अगदी दुर्मिळ उपाय आहेत, म्हणजे फक्त होळीच्याच दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. यावर्षी जर हे उपाय तुम्ही स्किप केले तर हे उपाय करण्यासाठी तुम्हाला पुढच्या होळीपर्यंत वाट पाहावी लागेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. तुमच्या समस्येवरती तुम्ही हे उपाय नक्की करा. हे उपाय तुम्ही कुणीही करू शकता, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं बंधन नाहीये. फक्त एवढंच की जर तुम्हाला पिरियड्स असतील तर हे उपाय तुम्ही करू नका, तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी केले तरी चालेल. आणि जर तुम्हाला सुतक असेल तर तुम्हाला सुतकामध्येही हे उपाय करायचे नाहीये. तर पहिला उपाय असा आहे की तुम्ही जर सिटीमध्ये राहत असेल तर त्या ठिकाणी बघा कॉलनीमध्ये एकत्र सार्वजनिक होळी केली जाते किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी अनेक लोक एकत्र येऊन होळी प्रज्वलित करतात. म्हणजे जी सार्वजनिक होळी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातून पूजेचं साहित्य त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं जे तूप असतं ते एक चमचाभर का होईना पण ते घेऊन जायचं आहे. तुम्हाला 11 लवंगा, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने आणि जे सुकं खोबरं असतं त्याला आपण वाटी म्हणतो बघा, ते असं सगळं सामान घेऊन आणि जो काही आपण होळीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो तो नैवेद्य घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी जायचं आहे. ज्यावेळी ती होळी प्रज्वलित करतील त्यावेळी तुम्हाला पाणीही घरून घेऊन जायचं आहे. ते पाणी तुम्हाला होळीच्या कडेने म्हणजे आपण कसं देवाला जल अर्पण करतो त्याप्रमाणे अर्पण करायचं आहे. होळीला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्ही लावू शकता. तुमची पूजा करून झाल्यानंतर आपण जे खोबऱ्याची वाटी नेलेली आहे त्याला तुम्हाला शुद्ध गाईचं तूप चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तूप जास्त असेल तर तुम्ही त्या तुपामध्ये ते खोबरं डीप करायचं आहे आणि ते जे खोबरं आहे ते तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये त्या ठिकाणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर पुरणपोळीचा जो नैवेद्य तुम्ही नेलेला आहे तो नैवेद्य तुम्हाला होळीला दाखवायचा आहे. आणि जी आपण विड्याची 5 पानं घेतलेली आहे ती एकावर एक अशी 5 पानं ठेवायची आहे. त्यावरती 11 लवंग आणि 7 बताशे असं ठेवून आपल्याला ते होळीच्या समोर ठेवायचं आहे. आणि होळी मातेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, ती तशीच नांदत राहावी आणि आपल्या घरातील, आपल्या घराच्या मागे किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींच्या मागे जी काही इडापिडा आहे ती कायमची दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. उपाय नंबर 2, तुम्हाला एक काळं कापड घ्यायचं आहे. तुम्ही काळा ब्लाऊज पीस जो असतो तो घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये मिळेल. आणि जर तुम्हाला पिवळी मोहरी मिळालीच नाही तर तुम्ही स्वयंपाकात आपण जी काळी मोहरी यूज करतो ती घेतली तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही पिवळी मोहरी शोधण्याचा प्रयत्न करा आणि ती तुम्हाला मिळेलच, कोणत्याही आध्यात्मिक शॉपमध्ये तुम्हाला ती मिळेल. या काळ्या कापडामध्ये तुम्हाला एक मूठभर पिवळी मोहरी त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि हे जे काळं कापड आहे ते तुम्हाला काळ्या दोऱ्याने ते बांधून टाकायचं आहे, म्हणजे घट्ट असं बांधायचं आहे, म्हणजे एक प्रकारे पोटली तयार करायची आहे. जर तुम्ही जेंट्स असाल तर तुमच्या खिशामध्ये दिवसभर ती पोटली ठेवायची आहे. जर तुम्ही स्त्रिया असाल तर तुमच्या साडीला ती पोटली बांधायची आहे. आजकाल स्त्रियाही ड्रेस वगैरे घालतात, जीन्स घालतात, तर तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवा किंवा जिथे कुठे ठेवायचे आहे तिथे ठेवा, पण तुमच्यासोबत ती सकाळपासून असली पाहिजे, अशा ठिकाणी ती ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण होळी प्रज्वलित केलेली आहे सार्वजनिक ठिकाणी, त्या ठिकाणी जायचं आहे. ही जी पोटली आहे ती तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायची आहे आणि मागे न बघता तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी काही कामं आहेत ती तुम्हाला करायची आहेत. या उपायाने काय होतं की तुमच्या मागील जी काही नजरदोष असेल, इडापिडा असेल, घरामध्ये सतत कोणीतरी आजारी पडत असेल किंवा कसलीही बाहेरची बाधा असेल ती कायमची दूर निघून जाते. तिसरा उपाय असा आहे की बाहेरील बाधा असेल, आजार असेल, इडापिडा असेल किंवा एखादी व्यक्ती असते बघा, तिच्यामध्ये सहन करण्याची जी शक्ती असते ना ती पूर्णपणे नष्ट झालेली असते. म्हणजे ती काय म्हणते की माझा असा प्रॉब्लेम आहे की तो कोणीच जगातला सॉल्व्ह करू शकत नाही किंवा तिला फक्त आता समोर मृत्यू दिसत असतो किंवा तिला कोणतीच गोष्ट म्हणजे सहन करण्याची शक्तीच तिच्यातली संपलेली असते. तर अशा वेळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्ही काय करायचं की होळीच्या दिवसापासून पुढे सलग 51 दिवस बजरंग बाण हा जो पाठ आहे तो तुम्हाला संकल्प करून 51 दिवस बजरंग बाणचा पाठ करायचा आहे. बजरंग बाणचा पाठ तुम्हाला संकल्प करून दिवसातून 1 वेळा किंवा 3 वेळा तुम्हाला तो पाठ करायचा आहे. पण हा पाठ करताना तुम्हाला नियम पाळायचा आहे.
बजरंग बाणचा पाठ करताना तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार हे सगळं तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. आणि हे दोन नियम जर तुमच्या ज्याने शक्य होणार असेल तरच तुम्ही बजरंग बाणचा पाठ करा, अथवा तुम्ही बजरंग बाणचा पाठ करू नका. बजरंग बाणचा पाठ करताना जर तुम्हाला मध्ये पिरियड्स आले तर ते 5 दिवस स्किप करून तुम्ही पुढे हे कंटिन्यू करू शकता. आणि जर सुतक आलं तर सुतक पूर्ण संपेपर्यंत तुम्ही स्किप करा आणि सुतक झाल्यानंतर परत कंटिन्यू तुम्ही बजरंग बाणचा पाठ करा. उपाय नंबर 4 असा आहे की होळी प्रज्वलित केल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ती होळीची जी राख असते, जी शांत झाल्यानंतरची होळीची जी राख असते ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुमच्याकडे एखादी मातीची पंती असेल तर त्या पंतीमध्ये किंवा संक्रांतीसाठी आपण जे सुगड आणतो बघा, ते सुगड जे तुमच्याकडे असतील तर त्या सुगडमध्ये किंवा त्या पंतीमध्ये तुम्हाला ती होळीची राख थोडीशी टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ते अशा ठिकाणी ठेवायचं आहे की ज्या ठिकाणी तुमच्या घरातील व्यक्तींचा हात दररोज लागणार नाही आणि तुमची घरातली व्यक्तींची असो किंवा बाहेरच्या व्यक्तींची असो नजर सतत त्या ठिकाणी जाणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. याने काय होतं की असं बघा, आता तुमच्या घरामध्ये खूप व्यक्ती येत असतात, तुमच्या घरावरती काही बाधा झालेली असते किंवा वाईट व्यक्तींची नजर तुमच्यावरती असते किंवा तुमच्या घरामध्ये येणाऱ्या व्यक्तींची नजर कशी आहे, चांगली आहे की वाईट आहे हे तुम्हालाही माहीत नसतं. पण कळत न कळत का होईना काही वाईट प्रवृत्तीचे लोकही आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांच्या वाईट नजरेचा परिणाम जो असतो तो आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवरती होत राहतो. तर मग ही जी राख आणि हे जे खडे मीठ आहे हे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करत असतं. बघा काय होतं की आपलं चांगलं झालेलं जे असतं ते की काही काही लोकांना बघवत नाही की ह्यांचं चांगलं झालेलं आहे. तर या उपायाने काय होईल की आपल्या मागची इडापिडा जाईल, कोणी लावलेली नजर असेल, कोणी असं म्हणतं ना की आपण म्हणतो ना की आपलं काहीतरी चांगलं झालंय पण ते लोकांना बघवत नाही, तर अशा सर्व गोष्टींमधून तुमची सुटका होईल. उपाय नंबर 5, आपण काय म्हणतो की आपलं चांगलं झालंय आणि लोकांना बघवत नाहीये, अशा वेळी शत्रूंची इडापिडा असेल, छुपे शत्रू असतील किंवा आपल्या घरामध्ये भांडणं लावणं किंवा आपलीच लोकं आपल्यावरती जळणं, आपल्या प्रगतीवरती जळणं, असे जे लोकं असतात त्या लोकांपासून आपण खूप त्रासलेलो असतो. तर अशा वेळी काय करायचं आहे की 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत, ते उजव्या हातामध्ये घेऊन तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची आहे. म्हणजे तुम्ही असं बोलू शकता की या या व्यक्तीपासून मला खूप मानसिक त्रास होत आहे, तर या या व्यक्तीपासून माझं आणि माझ्या कुटुंबाचं रक्षण करा. जे काही छुपे शत्रू आहेत, म्हणजे ते आपल्याला माहीत नसतं की कोण आहेत, पण ते जे काही छुपे शत्रू आहेत त्यांच्यापासून माझं आणि माझ्या कुटुंबाचं रक्षण करा असं बोलायचं आहे. अशी मनोकामना तुम्हाला करायची आहे. आणि ज्या ठिकाणी सार्वजनिक होळी आहे त्या ठिकाणी हे 7 गोमती चक्र तुम्हाला त्या अग्नीमध्ये टाकून त्या ठिकाणी होळीला 11 प्रदक्षिणा घालून तुम्हाला घरी यायचं आहे. तुमच्या मागची जी काही इडापिडा आहे, जी काही लोकं तुमचे छुपे शत्रू आहेत की तुमच्या घरात भांडणं लावत आहे, हे सर्व दूर होईल. उपाय नंबर 6, तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, म्हणजे सततच आजारपण चालू आहे, एखादी व्यक्ती खूपच चिडचिड करत आहे, म्हणजे काय होतं की आपण म्हणतो ना की ती स्वतःच्या डोक्याचा कसलाच वापर करत नाही, कोणीतरी यायचं, काहीतरी सांगायचं आणि तेच ऐकायचं, स्वतःचा विश्वास किंवा स्वतःचे डोळे असं काहीच वापरायचं नाही, त्या व्यक्तीने सांगितलं आणि मग आपल्या घरामध्ये भांडणं होतात. तर अशा वेळी तुम्ही काय करायचं की होळीच्या दुसऱ्या दिवशीची जी होळीची राख असते ती घरी घेऊन यायची. जी व्यक्ती अशी खूप चिडचिड करते त्या व्यक्तीच्या अंगाला ती राख लावून त्या व्यक्तीला स्नान करायला सांगायचं आहे. आणि एखादी व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये खूप आजारी असेल तर त्या व्यक्तीला सलग 21 दिवस होळीच्या राखेने राख जी आहे ती अंगाला लावून स्नान करायला सांगायचं. याने तुम्हाला खूप फरक जाणवेल, तुम्ही अनुभव घेऊन नक्की पहा. उपाय नंबर 7, ज्यावेळी आपण होळीची पूजा करून घरी येतो त्यावेळी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीवरती एक चौमुखी दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचाही लावू शकता किंवा पंतीही लावू शकता. यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही देवासाठी जे कोणतं तेल यूज करता ते तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही पंतीमध्ये दिवा लावणार असाल तर चारही साईडला 4 वाती असं मुख करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला घरात प्रवेश करताना उंबऱ्याच्या खाली उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तो दिवा आपल्याला परत वापरायचा नाहीये, कारण यामुळे तुमच्या घरातील, तुमच्या घराच्या मागची, तुमच्या घरातल्या व्यक्तींच्या मागची जी काही इडापिडा आहे ती कायमची दूर होणार आहे. त्यामुळे तो दिवा परत आपल्याला घरामध्ये वापरायचा नाहीये. उपाय नंबर 8, तुम्हाला काय करायचं आहे की एक जो सुकलेला नारळ असतो ना, जसं आपण विकतचं सुक्कं खोबरं आणतो तसं सुकलेला जो नारळ असतो त्याच्यामधील पूर्ण गोट्याचा जो नारळ आहे ना तो आपल्याला काढायचा आहे आणि त्याच्यानंतर वरून थोडासा कट करून त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल भरायचं आहे. गुळाचे छोटे छोटे 5 खडे त्यामध्ये टाकायचे आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही ते नारळ कट केला होता त्या ठिकाणचा तो नारळ परत त्या ठिकाणी आता अटॅच तर आपण करू शकत नाही, पण फक्त झाकण म्हणून कसं ठेवतो तसं तो नारळ आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि बघा, तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला जर राहूचा त्रास असेल, राहूच्या त्रासामुळे आपल्या आयुष्यात आपल्याला खूप प्रॉब्लेम्सला सामना करावा लागतो. एक संकट झालं की दुसरं संकट येतं, अचानक येणारे संकट कळतच नाही की नक्की आपल्या आयुष्यात चाललंय काय. आणि हा जो राहूचा त्रास आहे हा दूर करण्यासाठी ज्या कोणत्या व्यक्तीला हा राहूचा त्रास आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून हा नारळ 7 वेळा फिरवावा आणि तो होळीमध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. यामुळे तुमचा राहूचा त्रास कमी झालेला तुम्हाला जाणवेल. नंबर 9, घरामध्ये पैसा येतोय पण पैसा टिकत नाहीये, सेव्हिंग्स होत नाहीयेत, अनावश्यक खर्च वाढतच चाललेला आहे, लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय नाही, धनप्राप्तीचा कुठे मार्गच सापडत नाहीये. अशा वेळी तुम्ही काय करायचे, होळीच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला गुलाल टाकायचा आहे. 2 द्विमुखी दिवे तुम्हाला लावायचे आहे, ते तुम्ही कणकीचेही लावू शकता किंवा पंतीमध्येही हे दिवे लावू शकता.
तुम्हाला दिव्यामध्ये इतकं तेल टाकायचं आहे की ॲटलिस्ट अर्धा तास तरी तो दिवा प्रज्वलित झाला पाहिजे. तुम्ही कणकीचे दिवे बनवले तरीसुद्धा त्यासाठी दिवे बनवतानाच ते मोठे बनवायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल जास्त बसेल आणि अर्धा तास का होईना पण ते दिवे त्या ठिकाणी चालतील. आपल्या घरातील इडापिडा असेल, आजारपण असेल, पैशाच्या रिलेटेड जे प्रॉब्लेम्स असतील, अशा अनेक समस्यांसाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रार्थना करायची आहे आणि हे दिवे तुम्हाला सकाळी प्रज्वलित केल्यानंतर त्याच ठिकाणी ठेवायचे आहे. संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही होळीची पूजा करायला सार्वजनिक ठिकाणी जाल त्यावेळी तुम्हाला हे दोन्ही पण दिवे तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे आणि होळीमध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ते दिवे त्या ठिकाणी होळीमध्ये टाकायचे आहेत आणि होळी मातेकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझं आणि माझ्या कुटुंबाचं रक्षण कर. उपाय नंबर 10, तुमच्या घरामध्ये जर सततच ॲक्सिडेंट होत असेल, सतत अपघात होत असतील, एक झालं की एक प्रसंग ओढवत असेल, अचानकच संकट येत असतील, काहीच कळतच नसेल की हे असं सतत का होत आहे, तर अशा वेळी तुम्ही काय करा की 5 लाल गुंजा आणि 5 काळ्या गुंजा घ्यायच्या आहे, एक नारळ घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना गुंजा हे नाव माहीत नसेल पण कदाचित इमेजवरून तुम्हाला ओळखू येऊ शकेल, तर मी या ठिकाणी तुम्हाला इमेज दाखवणार आहे. सगळ्या म्हणजे जे पण साहित्य तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या सगळ्यांचे मी तुम्हाला इमेजेस या ठिकाणी दाखवणार आहे, ते तुम्ही बघा आणि तुम्हाला ते घेण्यासाठी पण म्हणजे शक्य होईल नाही का. शॉपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते फोटोंवरूनही जरी नाव सांगता आलं नाही तरी या फोटोंवरून तुम्हाला ते देतील. तर हे जे 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा आणि एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्या व्यक्तीवरती ही संकट सतत सतत येत आहे, म्हणजे सतत ॲक्सिडेंट, अपघात होणं, सतत एक झालं की एक प्रॉब्लेम येत आहे, त्या व्यक्तीवरून उतरवून आपल्याला हे होळीमध्ये टाकायचं आहे. उपाय नंबर 11, लग्न जमत नाहीये तर त्यासाठी आपण कोणता असा उपाय करावा होळीच्या दिवशी, तर तो आपण जाणून घेऊयात. तर बघा की बरेच लोक असे आहेत की त्यांचं लग्न जमत नाही, ते वेल सेटल्ड आहेत, दिसायला छान आहेत, सगळं काही आहे, पण तरीसुद्धा त्यांचं लग्न जमत नाहीयेत म्हणून ते त्रसलेले आहेत. तर अशा वेळी काय करावं? काय होतं की स्थळ तर येत आहेत पण पुढून रिस्पॉन्स येत नाहीये, पत्रिका जुळत नाहीये किंवा कुठे ना कुठे काही ना काही लग्न जमता जमता कुठे ना कुठे काही ना काहीतरी अडचण निर्माण होतीये, वय वाढत चालले पण लग्नाचा योगच येत नाहीये. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 2 विड्याची पाने घ्यायची आहे, एक पूर्ण सुपारी घ्यायची आहे आणि एक हळकुंड घ्यायचा आहे. ही जी 2 विड्याची पाने आहे ती एकावर एक ठेवून त्यावरती तुम्हाला एक सुपारी आणि एक हळकुंड ठेवायचा आहे. ज्या मुलाचं लग्न जमत नाहीये किंवा ज्या मुलीचं लग्न जमत नाहीये त्यांनी हा पानाचा विडा घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जे कोणतं महादेवाचं मंदिर, जवळपास महादेवाचं जे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे, महादेवांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा जो पानाचा विडा आहे ज्याच्यावरती आपण सुपारी आणि हळकुंड ठेवला आहे हे तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्हाला होळीपासून सलग 5 दिवस म्हणजे रंगपंचमीपर्यंत करायचा आहे आणि तुम्ही अनुभव घेऊन नक्की पहा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे, तुमची रेग्युलरची कामं करायची आहेत, स्थळं बघण्याची प्रोसेस चालू ठेवायची आहेत, म्हणजे तुमचे प्रयत्न तुम्ही चालू ठेवायचे आहेत. बघा लवकरात लवकर लग्नाचा योग येतो, लग्न जुळतं आणि लग्नही होतं आणि ते निर्विघ्नपणे पार पडतं. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून असे अनेक उपाय जाणून घेतले आहेत, म्हणजे प्रत्येक समस्येवरती आपण या व्हिडिओमधून उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण तुमच्या समस्येनुसार तुम्हाला जो योग्य वाटेल तो उपाय तुम्हीही या होळीच्या निमित्ताने नक्की करा. आणि तुम्हालाही माहिती आहे की हा उपाय करण्यासाठी आपल्याला वर्षातून एकच दिवसाची संधी असते आणि यावर्षी तुम्ही जर हे उपाय केले नाही तर तुम्हाला हे उपाय करण्यासाठी पुढच्या होळीची वाट पाहावी लागेल. तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, संकट दूर होतील, लग्न जमत नाही लग्न जमतील, राहूचा त्रास निघून जाईल. अशा अनेक जे काही आपण आज उपाय जाणून घेतलेले आहेत, तुमच्या संकटांनुसार तुम्ही हे उपाय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.